तर जय शिवराय मित्रांनो. राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये भरपूर साऱ्या अशा योजना इथं राबविल्या जातात नागरिकांसाठी. त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती असेल, महिला असेल, विधवा महिला असतील, शेतकरी बांधव असतील किंवा मग अशा बऱ्याच साऱ्या योजना किंवा मग शालेय विद्यार्थी असतील, अशा बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या योजना यामध्ये इथं राबविल्या जातात. तर त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे अनुदान इथं दिले जातात, कोणत्या गोष्टी इथं त्यामध्ये वाटप केल्या जातात, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये होतं काय, प्रत्येक जिल्हा पंचायत समिती जी असते त्यांचे काही नियम इथं ठरवले असतात त्या की यावर्षी कोणत्या कोणत्या विभागामध्ये जास्त अनुदान द्यायचे आहे किंवा मग कोणत्या ज्या विभागासाठी किंवा मग त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती असेल किंवा मग काही ठिकाणी कृषी विभागासाठी किंवा मग काही विभागांमध्ये महिला विभागासाठी इथं थोडेफार जास्त प्रमाणात असे एक एक विभाग करून प्रत्येक वर्षी ते अनुदान इथं जास्त देत असतात एखाद्या विभागाला. त्यामध्ये ठीक आहे, त्यामध्ये मग पंचायत समिती काय करते, त्यांचं जे काय फंड आहे तर ते तिथं अलॉट करून त्या त्या विभागाकडे तिथं देत असतात. त्यामध्ये पुणे विभागाच्या जर का आपण बघितलं तर त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीमध्ये त्यांनी प्रत्येक विभागासाठी इथं फॉर्म भरण्याचे इथं प्रॉपर व्यवस्थितपणे त्यांनी त्यांची वेबसाईटवरती दिलेलं आहे. आता समजा त्यामध्ये काय प्रत्येक विभागाचं वेगवेगळ्या प्रकारचे तिथं फॉर्म भरले जातात. समजा एखादा महिला असेल, त्यांच्या अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं असतं ज्या त्या व्यक्तीचं, त्यामध्ये महिला असेल, विधवा महिलाचा, त्या विधवा महिलाच्या विभागामधून ते तिथं फॉर्म भरणार, शेतकरी त्यांच्या त्यांच्या याच्यासाठी फॉर्म भरणार, विद्यार्थी त्यांच्या याच्यासाठी. त्यामध्ये प्रत्येक व्यवस्थित ठिकाणी व्यवस्थित गोष्ट इथं देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला ते योजना त्या प्रकारे दाखवतात ज्या प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही महिला म्हणून केलेलं असेल तर, विधवा महिला म्हणून जर केलेलं असेल तर तुम्हाला त्या त्या प्रकारच्या योजना तुम्हाला दाखवल्या जातील. तुम्ही शेतकरी म्हणून तिथं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला शेतकऱ्याच्या ज्या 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 प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी योजना येतात त्या त्या तिथं तुम्हाला दाखवल्या जातात तुमच्या रजिस्ट्रेशनवरती. ठीक आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ज्याला तिथं ते दाखवले जातात. आता अगोदर हे सर्व गोष्टी इथं ऑनलाईन पद्धतीने नव्हतं, आता भरपूर सारे जवळपास इथं सर्व ठिकाणी आता ऑनलाईन पद्धतीने आणण्याचा प्रयत्न चालू आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. आता आता यवतमाळमध्ये देखील आता आता सुरू करण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या माध्यमातून तर जिल्हा परिषद फंडाच्या माध्यमातून ते इथं फॉर्म मागवले जातात त्यासाठी. आणि त्यामध्ये जर का आपण इथं शेतकऱ्यांचं जर का बघितलं तर शेतकऱ्यांना तिथं कडबाकुट्टी कट करण्याचं मशीन तिथं दिलं जातं, ताडपत्री दिले जाते, PVC pipes दिले जातात, मोटर दिली जाते. अजून त्यामध्ये तुषार सिंचन असेल किंवा मग ठिबक सिंचन असेल, अशा 15,000 रुपयापर्यंत जे काय अनुदान त्यामध्ये दिलं जातं. वेगवेगळ्या जिल्ह्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या त्यामध्ये योजना देखील त्यामध्ये वेगवेगळ्या ठरवण्यात आलेल्या आहे. काही जिल्हे जर असे आहे की ते जंगलाच्या शेजारी येतात तर त्यामध्ये काटेरी तारकुंपण असेल किंवा मग वेगळे तारकुंपण असेल, शेतासाठी असेल, गावासाठी असेल, असे त्या तिथं देखील अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान तिथं दिले जातात. त्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून ते पंचायत समितीच्या माध्यमातून ते फॉर्म तिथं त्यासाठी मागवले जातात. तर असे साधारणपणे 10 ते 15 जुलैपर्यंत हे फॉर्म इथं मागवण्यात येत आहे. तर छत्रपती संभाजीनगरचं जर का उदाहरण घेतलं तर आपण तिथं शिलाई मशीन दिली जाते, झेरॉक्स मशीन सुद्धा दिली जाते. तर अशा महिलांना ज्यांचं इथं MSCIT किंवा कॅम्प्युटरचा कोर्स इथं झालेला आहे तर त्यांना तिथं कॅम्प्युटर देखील इथं त्यासाठी फॉर्म देखील मागवले जातात. आणि तुम्हाला जर का माहीत नसेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये हे फॉर्म इथं अजून चालू झाले आहे की नाही, तर तुम्ही अगोदर तुमच्या पंचायत समितीला जा, तिथं चौकशी करून घ्या. किंवा मग काही वेळेस असं होतं की तुमच्या गावातले जर काही एखादे झेरॉक्सवाला असेल किंवा कॅम्प्युटरचा कॅफेवाला असेल, नेट कॅफेवाला असेल तर त्यांना देखील त्या माहीत होतात, त्यांचे कॉन्टॅक्ट्स असतात, त्यांना तुम्ही विचारून घ्या. सध्या तरी ही कंडिशन आहे की फॉर्म इथं चालू करण्यात आलेले आहेत पूर्णतः, ठीक आहे. तर तुम्ही एकदा तुमच्या आपापल्या जिल्ह्यामध्ये तिथं विचारून घ्या तुमच्या तालुकास्तरीवरती. यामध्ये भरपूर साऱ्या अशा योजना येतात त्या नागरिकांना माहीत होत नाही, कारण काही योजनांचे फॉर्म जे काय आहेत तर ते ऑफलाईन पद्धतीने इथं भरून घेतले जातात, त्यामुळे ते सर्वांना इथं माहिती होत नाही, ठीक आहे. तर त्यामुळेच तुम्ही लवकरात लवकर त्याची विचारपूस करून घ्या, कारण जर ऑफलाईन फॉर्म चालू असतील तर तुम्ही ते ऑफलाईन पद्धतीने भरून घ्यावे आणि जर ऑनलाईन पद्धतीने असेल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही भरू शकता. मित्रांनो हो, तुम्ही ही गोष्ट लक्षात धरायची आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉर्म आता सध्या चालू करण्यात आलेले आहे, परंतु मी अगोदरही तुम्हाला सांगितलं की ती ऑफलाईन पद्धतीने असल्यामुळे तर ते सर्वांना माहीत होत नाही, ठीक आहे. तर याच गोष्टी तुम्ही लक्षात धरायची आहे आणि लवकरात लवकर तुम्ही ते फॉर्म भरून आपापल्या परीनुसार त्यामध्ये सहभाग घ्या. ज्या गोष्टीसाठी तुम्ही पात्र असाल त्या गोष्टीसाठीच फॉर्म भरा, ज्याच्यासाठी तुम्ही पात्र नसाल आणि तरी देखील तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही चुकीच्या दिशेने तिथं फॉर्म भरून विनाकारण तिथं फॉर्म भरल्यासारख्या गोष्टी इथं करू नका. जर का तुम्ही एखाद्या शेती संबंधित योजनासाठी फॉर्म भरत असाल तर तुम्ही तुमचा सातबारा नमुना नंबर 8, तुमचं आधार कार्ड, फोटो, तर या सर्व गोष्टी तुम्ही तिथं व्यवस्थित शेती संबंधित ज्या काही गोष्टी आहे तो कदाचित तुमचं फार्मर ID द्या नंबर आहे तर तो देखील इथं सध्या मागू शकतात ते. तर या सर्व गोष्टी तुम्ही त्या तुमच्या परीने तिथं व्यवस्थित तयार करून ठेवायच्या आहे. जर का तुम्ही तुमच्या घरातल्या मुलासाठी मुलीसाठी जर का MSCITचा कोर्स जर त्याचा झालेला असेल आणि तुम्ही त्यांना कॅम्प्युटरचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांचा MSCITचा कोर्स जे काय सर्टिफिकेट असेल तर ते त्यांचं तिथं लागेल. त्यांचं बँक अकाउंट नंबर, त्यांचा बँक अकाउंटचा पासबुक झेरॉक्स, फोटो, या सर्व गोष्टी तिथं लागतात. त्यासोबतच जर का तुम्ही तुमच्या शेतासाठी ठिबक सिंचन किंवा मग तुषार सिंचन किंवा मग PVC पाईपसाठी जर का फॉर्म भरू इच्छित असाल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावरती विहिरीचा नोंद असणे आवश्यक आहे आणि जो काय सातबारा तुम्ही काढसाल तर तो नवीन 3 महिन्याच्या आतचा असायला हवा. या सर्व आणि इतर ज्या काय बाबी आहेत तर त्याच्यात देखील त्याचे त्याचे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं द्यावे लागतात. तुम्हाला ज्याही बाबीसाठी फॉर्म भरायचा असेल त्या बाबीचे डॉक्युमेंट तुम्हाला समजून घेणे गरजेचे आहे, ठीक आहे. तर या सर्व गोष्टीचे जर तुम्हाला अजून माहिती तुमच्या जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कदाचित तुमच्या पंचायत समितीला जाऊन एकदा भेट देऊन या, तिथं विचारपूस करा. फॉर्म सध्या तरी चालू झालेले आहे सर्वकडे, ठीक आहे मित्रांनो, याच बाबतीत आपला हा आजचा व्हिडिओ इथं सर्वता इथं पूर्ण माहिती आपण सहसा घेतलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, जेणेकरून त्यांना देखील माहिती याबाबत संबंधित होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.